शिरपूर मर्चंट को-ऑप बँकेच्या कर्जदारांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आला असून शासन निर्णयानुसार एक रकमी कर्ज परतफेड योजना अधिकृतपणे लागू करण्यात आली आहे. या योजनेला जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था धुळे यांच्याकडून मंजुरी मिळाली आहे. बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक रकमी कर्ज परतफेड योजना लागू करण्याचा ठराव सभासदांनी सर्वानुमते मंजूर केला होता. त्यानंतर प्रशासक मंडळामार्फत सदर प्रस्ताव मंजुरीसाठी जिल्हा उपनिबंधकाकडे सादर करण्यात आला होता. याआधी मागील वर्षीही अशाच प्रकारचा ठराव मंजूर झाला होता. मात्र संबंधित विभागाकडे प्रस्ताव सादर न झाल्याने तो अंमलात येऊ शकला नव्हता. यावेळी मात्र सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आल्याने योजनेला हिरवा कंदील मिळाला आहे. विद्यमान प्रशासक मंडळाने बँक वाचविण्याच्या दृष्टीने थकबाकीदार कर्जदारांना एक रकमी कर्ज परतफेडीस प्रवृत्त केले. त्यानुसार अनेक कर्जदारांनी अर्ज सादर केले होते. प्रशासक मंडळामार्फत बँकेची थकीत कर्जवसुली करण्यासाठी प्रस्ताव जिल्हा उपनिबंधकांकडे पाठविण्यात आला होता. जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांनी महाराष्ट्र शासनाच्या दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार बँकेला बारा टक्के सरळ व्याजदराने एकरकमी कर्ज परतफेड योजनेस मंजुरी दिली आहे. ही योजना दिनांक एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत लागू राहणार असून सर्व थकबाकीदार कर्जदार सभासदांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी प्रशासक मंडळाचे अध्यक्ष दुष्यंत शिरगावे, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिंदखेडा, तसेच प्रशासक मंडळ सदस्य संजय कुमार एंडाईत यांनी विशेष प्रयत्न केल्याची माहिती देण्यात आली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.